ટ અહમદનગર ન્યૂઝ आश्वी बुद्रुक येथे अप्पर तहसील कार्यालय व्हावे मानव सुरक्षा सेवा संघाची मागणी संगमनेर प्रांताधिकाऱ्यांना निवेदन संगमनेर प्रतिनिधी संगमनेर तालुका हा मोठा तालुका असून शासनाच्या धोरणात्मक निर्णयानुसार या तालुक्यात अप्पर तहसील कार्यालय सुरू करण्याचा प्रस्ताव आहे म्हणून मानव सुरक्षा सेवा संघाच्या पुढाकाराने संगमनेर तालुक्यातील आश्वी बुद्रुक या ठिकाणी अप्पर तहसील कार्यालय झालेच पाहिजे याकरिता मानव सुरक्षा सेवा संघ या राष्ट्रीय संघटनेने संगमनेर तालुक्याचे प्रांत अधिकारी शैलेश शिंगे तसेच संगमनेर तालुका महसूल तहसीलदार श्री गिरी यांना संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष अमोल राग पसरे राष्ट्रीय सचिव भारत मसे प्रदेश अध्यक्ष बशीरभाई भुरे अजित गाढे प्रदेशाध्यक्ष पोलीस मित्र संघटना मधुकर मंतोडे माजी सरपंच किरण गायकवाड अनिल म्हसे संजय वाडेकर अशोक गुळवे मोहित गायकवाड सुरज सांगळे मधुकर कांगणे दिलीप लंके या सर्वांनी शुक्रवार दिनांक एकवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी संगमनेर प्रांताधिकारी आणि तहसीलदार यांना मागणीचे निवेदन दिले यामुळे गोरगरीब जनतेचे ग्रामीण भागातील कामे तातडीने होतील व अश्वी बुद्रुक तसेच सर्व परिसराचा चांगला विकास होईल असे या निवेदनात म्हटले आहे कृती समिती यांच्या माध्यमातून आज आम्ही ज्या गावात जे शासनाने जी आर काढला आहे आणि तिथं अप्पर तहसील कार्यालय व्हावं अशी शासनाचीच इच्छा आहे त्याचबरोबर इथल्या ग्रामीण पंचकृषीतील सर्व नागरिकांची तीच इच्छा आहे आणि हा जो काय का का भार पडतो शासनावर तोही कमी होईल कामाचा त्याच्यापुढे जाऊ असं आहे की जे गोड गरीब जनता आहे ज्यांना पायपीट करावं लागते चार चार चक्रा माराव लागतातून वारा पाऊस याची तमनामा येतात त्यांचा पैसाही वाचन आणि त्यांचे जलद गतीने होते म्हणून अशी एक प्रमुख केंद्रबिंद असून ह्याच ठिकाणी हे कार्यालय व्हायला पाहिजे अशी तमाम इथल्या परिसरातल्या पंचकृषीतल्या सर्व नागरिकांची इच्छा आहे तरी आम्ही शासनाने जे आर काढला आहे या जे आरचं आम्ही तर स्वागतच करत आहोत तरी मी बोलता बोलता समुचित हो कि खेल मन तो अभी तो ये झांकी है अभी खेल बाकी है क्षमा हाँ, जलती है अंधेरी रातों में उजारा होता है सूरज की किरणों से संघर्ष समिति का है ये नारा और शासन का जी आर तो सबका प्यारा सबका प्यारा तरी मी शासनाला विनंती करतो या गोरगरीब जनतेचे काम आणि जे सरकारी आमदार असतात ते मिळण्याकरता जर तिथे ते कार्यालय झालं तर अत्य उत्तम आम्ही या जी आर काढला याचे पाठीशी यांना समीर उभे आहोत तसे त्याचप्रमाणे सुद्धा या आपण तहसील कार्यालय होणार आहे त्याचबरोबर घारगावला होणार आहे मग आश्वीत का होऊ नये आश्वी परिसर खूप मोठा आहे आणि या संगमनेरला ये नेल्याने त्यांचा वेळवध करता त्याकरता शासनाचंही आम्ही स्वागत करत आहोत आणि आमचे जे काही कार्यकर्ते आम्ही आज हे निवेदन दिलेलं आहे आणि आमचे जे कार्यकर्ते भरत भाऊ मशे त्याचप्रमाणे अमोल अमोल भाऊ सर आणि त्या त्याचबरोबर यादव भाऊ मनतोळे असे मधुकरराव मनतोळे असे सामाजिक कार्यकर्ते या गोष्टीसाठी पुढं आलेले आणि शासनाने लवकरात लवकर याचा विचार करून सहानुभू विचार करून आम्हाला योग्य तो न्याय द्यावा आणि त्याच्याकरता हे कार्यालय जरी ते आश्वेला होत आहे त्याच्याकरता जागेचाही सोड लागलेला जुनी ग्रामपंचायत आहे त्याचप्रमाणे सर सरकारी भूखंड पण आहे तरी लवकरात लवकर या कामाला सुरुवात करून बा ह्या इथल्या जनतेचे जे काही कामं होणार लोकर आहेत ते लवकरात लवकर व्हावेत त्यांचं सगळ्यांचं त्याच्यामध्ये आनंद होणार अशी आम्ही या शासनाला विनंती करतो व आमचा जो बाजचा देणारे न दे याचा परिपूर्ण विचार करून योग देतो ठिकाणी ते कार्यालय व्हावं अशी आमचे विचार मानव सुरक्षा सेवा संघाच्या माध्यमातून आश्वीकृष्तीतील सर्व ग्रामस्थांना आम्ही आवाहन केलं होतं की गेल्या काळामध्ये आशुबुद्रुकमध्ये जे अक्कल तहसील कार्यालय होण्याबाबत जो तिढा निर्माण झाला होता तीव्र आंदोलन केले जात होते आमचं म्हणणं असं होतं की मानव सुरक्षा सेवा संघाच्या माध्यमातून सामाजिक काम करत असताना आमच्या असं लक्षात आलं की अशी बुद्रुक परिसरातील खेडोपाडी असणारे गोरगरीब जनता जी आहे त्यांच्या असू पुसण्याचं जा काम जेव्हा सक्सेस होईल जेव्हा पुसण्याचं काम जेव्हा अपर कार्यालय होईल त्यानंतर खरोखर त्या गोरगरीब जनतेच्या पुसण्याचं काम सोपं होऊन जाईल कारण गोरगरीब प्रत्येक व्यक्ती हा तालुक्याला जाऊन आपले कागदपत्र करू शकत नाही त्याच्याजवळच्या नजदीक गावामध्ये एखादा अप्पल तहसीलदार कार्यालय झालं तर याच्या माध्यमातून गोरगरीब जनतेला न्याय मिळवून देऊ शकतो परिसराचा विकास होऊ शकतो या दृष्टीने आम्ही मानवसृक्ष सेवा संघाच्या नात्याने मानवसृक्षा सेवा संघ एक कुटुंब आहे या परिसरातील सर्व पदाधिकारी यांच्या सर्वांच्या एकमताने आम्ही अप्पर तहसीलदार कार्य कार्यालय अशुभद्रुक येते हवे म्हणून आज निवेदन देत आहोत よろしいし